कवी मित्रांनो, मी सुद्धा कवीच आहे, त्याच्यामुळे मी तुमच्या भावना समजू शकतो आणि मी होईल तेवढ्या लवकर माझी कथा संपवण्याचा प्रयत्न करतो. माझ्या कथेचं नाव आहे वांझोटी. सकाळी सकाळी शांताबाईच्या ओरडण्यानं आणि शिव्याशापानं आजूबाजूच्या घरांना ही जाग आली. आजूबाजूची बाया माणसं तिच्याजवळ जमा झाली. तसा शांताबाईचा जोर आणखी वाढला. तिच्या पुढं पडलेल्या सामानाकडं पाहून सावित्री म्हणाली, आता माय, इथं तर चार निंब आहेत आणि निंबाईला टाचण्या बी टोचलेल्या आहेत जणू. हो ना हो माय, पाय ना, कोण्या रांडाचं मड गेलं काय माहीत, तिच्या बी अंगात काही अशाच टाचण्या टोचल्या ना तर मग मला म्हणा. शांताबाईनं होईल तेवढ्या मोठ्या आवाजात आपला निर्धार जाहीर केला. माय, पाच घरं पुसती म्हणत यावं तसा, आता तर चार झाले, आता पाचवं कोणाचं पुसती कोणाचं नाही. कांतानं हसतावं सांगितलं. या घरं पुजण्याच्या प्रकरणामुळं सगळ्या गावानं धास्ती घेतलेली होती. घरं पुजणारी कोणीतरी वांझोटी बाई आहे आणि ती ज्या माणसाचं घर पुजते त्या घरावर संकट येतं किंवा त्या घरावर दारिद्र्य येतं आणि ज्याचं पाचवं घर पुजलं जाणार आहे त्या घराच्या वंशाचा दिवा विझणार आणि त्या वांझोट्या बाईला लेकरू होणार, अशी पूर्ण गावात चर्चा पसरलेली होती. इकडे त्यामुळे शांताबाईला खूप धक्का बसलेला होता. तिचं घर पुजलं गेलेलं होतं, त्यामुळे शांताबाईचं आणि तिच्या नवऱ्याचं भांडण जुंपलं होतं. शांता आपल्या नवऱ्याला म्हणाली, हे पा, मी सांगते तसं त्या सखूबाईच्या घरी जा आणि तिला बोलवून आणा आणि तिलाच म्हणा हे सामान उचल आता. अहो पण मी फेकून देतो ना, हा त्यात काय एवढं, आणि तुम्हाला काय झालं तर मग बसू का तुमचं टाकूड दाबत? शांताबाई वैतागून म्हणाली, हे पाय, मला काही होत नाही, हे अशा फालतू गोष्टीवर मला बिलकुल विश्वास नाही, पाहतोच काय होतं तर. असं म्हणून शांताचा नवरा ते सामान उचलायला गेला तसा शांताबाई जोरानं ओरडली, हे पा ऐका म्हणते हा, नाही तर तुमच्या पुढे टकुरं फोडून घेईन मी आता. या धमकीवजा आदेशानं शांताबाईचा नवरा जागीच थबकला. तो मुकाट्यानं सखूबाईच्या घरी गेला. आज अनायासे गुरुवार होता. सखूबाईच्या घरी दरबार भरायचा. ती तिच्या अंगात देवी यायची, परंतु तिच्या अंगात येणारी देवी कोणती हे तिनं कधीही कुणाला सांगितलं नव्हतं. सखूबाईच्या दारात शांताच्या नवऱ्यानं पाऊल टाकल्याबरोबर सखूबाई बोलायला सुरुवात केली. कळलं बरं मले, कळलं, त्याले त्या सामानाला कोणी हात तर नाही लावला ना? नाही, चाल तू. अरे आम्ही काय हात लावा बाप्पा त्याले, बरं केलं, पण ते नारळ कापूर उदबत्ती तर आणायची येता खेपी मग. सखू हातातले सुकलेले हात फुटक्या बकेटीत टाकत म्हणाली, तू चालतं सही, सबल घेऊन देतो ना तुला चौकात. नाही, आधी देवाला ठेवलं असतं ना आधी. बरं येतो घेऊन शानी. असं म्हणून शांताबाईचा नवरा वळला तशी सखूबाई म्हणाली, नाही नाही आता राहू द्या, आता चुकून येता खेपीच मला दे जा तुम्ही, ठेवीन मग मी देवाऱ्यात.
शांताबाईच्या दारात सखूबाईनं पाऊल टाकता सखूबाई अक्षरशः ओरडली, आता माय टाचण्या बी टोचत आहेत का काय ही बाई? हो ना माय पाय ना, शांता कळवळून म्हणाली. हे तर लय आखरीत दिसतंय, पण शांते तू घाबरू नको, मी आहे ना, असं म्हणून सखूबाई त्या सामानाजवळ बसली आणि त्याला निरखून पाहू लागली. त्यानंतर शांताला उद्देशून म्हणाली, शांते दुपारच्याला दरबारात ये, पाहते काही समजते का? बरं येते दुपारच्याले, असं म्हटल्यावर सखूनं त्या पडलेल्या सामानावर मंत्र पुटपुटले, आकाशाकडे पाहून हात जोडले आणि डोळे मिटून ते सामान उचललं. तसं शांताच्या जीवात जीव आला. तरुण मंडळी मात्र त्या प्रकरणाची टिंगलटवाळी करत होते. त्यात गजाही होता. आज गजाही देवीच्या दरबारात हजर होता. शांताबाई दरबारात बसलेली होती. घर पूजणारी बाई कोण आहे हे जाणून घेण्यास सर्वजण उत्सुक होते. सखूबाई झुलायला लागली. तिच्या अंगात देवीनं संचार केला आणि सखूबाईचं बडबडणं चालू झालं. <laughs> दिसून राहिलं मले, <laughs> सगळं दिसून राहिलं मले, स्पष्ट दिसून राहिलं मले. <laughs> तुझ्या बाजूलेच आहे, तुझ्या घराच्या उजव्या बाजूला राहते. <laughs> तुझ्या घराच्या उजव्या बाजूला राहते म्हणल्यावर शांताबाईच्या चेहऱ्यावर विचाराचं सावट पसरलं आणि तिच्या डोळ्यासमोर दोन चार स्त्रियांचे चेहरे तरळून गेले. उजव्या बाजूला आहे, अजून तिची कूस उजवली नाही आहे. तिची कूस उजवली नाही असं म्हटल्या म्हटल्या शांताबाईनं दरबारात नजर फिरवली आणि त्याच वेळेस रेणुकानं आपला चेहरा लपवला. का कुणास ठाऊक, पण रेणुकाच्या छातीत धस्स झालं. तिच्या लग्नाला 2 वर्ष झाली तरी तिची कूस अजून उजवली नव्हती. त्यामुळे तिला मनातल्या मनात थोडी घाबरल्यासारखे झाले. पण अचानक तिला लक्ष्मीचंही ध्यान आलं. तिचं सुद्धा लग्न होऊन 2 वर्ष झाली होती आणि तिचीही कूस उजवलेली नव्हती. तेवढ्यात कुणीतरी शांताबाईला म्हटलं, ए शांते, आता नाव विचार नाव. शांताबाईने देवीकडे तोंड फिरवलं आणि म्हणाली, देवी त्या बाईचं नाव <laughs> हा देवीचं नाव पण सांगीन, <laughs> पण पुढच्या वेळेला दरबारात ये. त्यानंतर सखूबाई थोडा वेळ झुलत राहिली आणि नंतर तिच्या अंगातली सवारी गेली. शांताबाईनं दरबारात 70 रुपयाचा चुराडा केला. गजानं दरबारातला खेळ पाहिला आणि परंतु त्याचा शांताबाईच्या सखूबाईच्या करामतीवर बिलकुल विश्वास नव्हता. त्याला कारणही तसंच होतं. एकदा गजाची बहीण, चुलत बहीण दिवाळीला माहेरी घरी आली आणि तिला पाहुणचार करायचा म्हणून गजाच्या आईनं तिला जेवायला घरी बोलवलं. त्यानंतर 2 दिवसानं तिचं पोट दुखायला लागलं. तेव्हा तिच्या आईनं म्हणजे गजाच्या काकूनं तिला सखूबाईच्या दरबारात नेलं आणि गाराणं मांडलं. तिनं गाराणं मांडल्याबरोबर तिच्या सखूबाईच्या अंगात देवीचा संचार झाला आणि ती झुलायला लागली. <laughs> सासू सासरे चांगले आहेत का? बोल. <laughs> असं म्हणताच गजाची बहीण म्हणाली, हो चांगले आहे. हा दिसून राहिलं मले. <laughs> नवरा कसा आहे? <laughs> नवऱ्याचं नाव काढल्यावर तेवढ्या गडबडीतही गजाची बहीण झक्कास लाजली. तशी सखूबाई म्हणजे देवी ओरडली, लाजती कशाले, <laughs> सांग लवकर. गजाची बहीण म्हणाली, माझा नवरा चांगला आहे. हा दिसतंय मले. चल बोल, किसके घर को गई थी क्या? देवी अशी अधूनमधून हिंदी बोलायची, त्यामुळे गावातल्या बाया माणसांना तिचं खूप नवल वाटायचं, कारण सखूबाईला त्यांनी कधीही हिंदी बोलताना पाहिलं नव्हतं. गजाची बहीण म्हणाली, नाही नाही, याद कर, <laughs> कोणाच्या घरी काही खाल्लं का? <laughs> खाल्लं का म्हटल्यावर गजाच्या बहिणीला पटकन आपल्या काकूचं नाव आलं आणि तिने पटकन सांगून टाकलं की मी माझ्या काकूच्या घरी जेवले. हा वही दिया है, वही खाने में दिया है, हेच झालेलं आहे, तिथंच झालेलं आहे, करणी केलेली आहे. आणि ही गोष्ट ऐकल्याबरोबर गजाच्या काकू रागानं लालेलाल झाली. तरी तिनं त्यावर तोडगा विचारला. तिनं सखूबाईकडून अंगारा धोपारा घेतला, तिथं 25 रुपयाचा चुराडा केला आणि दुसऱ्या वेळी घरी गेल्याबरोबर पुढं गजाच्या काकूच्या हातात गजाच्या आईचे केस होते. दोघींचं चांगलंच भांडण जुंपलं. गजाची बहीण पेचात पडली. गजालाही काही सुचेना, परंतु त्यानं भांडण सोडवलं. आणि जेव्हा त्याला कारण कळलं तेव्हा त्याने एक आयडिया केली आणि दुसऱ्या दिवशी तो बुधवारी, पुढच्या बुधवारी सखूबाईच्या घरासमोर घुटमळताना दिसला. त्या दिवशी बुधवार होता. त्यानं आपलं काम केलं आणि तो तिथून निघून आला. दुसऱ्या दिवशी गुरुवार, पुन्हा दरबार भरला आणि सखूबाई दरबारात झुलायला लागली. लोक तिच्यासमोर गाऱ्हाणं मांडायला लागलं. तसं सखूबाईचं अंग कुठं कुठं खाजवायला लागलं. तिला काही कळना आणि दरबार गच्च भरलेला होता. अंगारे धोपाऱ्यानं सगळा सुवास निर्माण केला होता आणि अचानक तिच्या अंगाची खाज वाढली. माणसासमोर नको तिथं खाजवणंही सखूबाईला त्रासदायक वाटत होतं. तिच्या अंगाचा तिळपापड होत होता, त्यामुळं तिनं बोंब मारायला सुरुवात केली. शेवटी तिला दरबार सोडून जायचं काम पडलं. गजानं सर्व गंमत पाहिली. त्याच दरबारात गजाची काकूही बसलेली होती. काकू घरी गेल्यावर गजा तिच्या घरी गेला आणि म्हणाला, काय झालं काकू, सखूबाई काहून नाचून राहिली होती? अरे काय बी म्हणू नको असं. नाही म्हणजे काय झालं काय होतं? तिच्या अंगाने खाज सुटली होती ना, कोणीतरी तिच्या लुगड्यावर खाज थोडी टाकली असेल. मग काकू तिले म्हणाव देवीले विचार ना, देवी सांगन तिले. आता तिचं तिले ठाऊक बापा, आपल्याला काय घेणं देणं. मले सांग काकू, जर तिला सगळं समजते तर तिनं खाजकुटी लावणाऱ्याचं नाव सांगायला पाहिजे का नाही? अरे ती म्हणे ना खाजकुटी लावणाऱ्याला पाहून घेईन म्हणून. तसं नसते काकू. अरे तिला सगळं समजते, तिनं नाव सांगायला पाहिजे नाव, नाही तर मी सांगतो तुम्हाला तिचं नाव काय आहे तर. हा आणि तुला कसं काय माहीत तिचं नाव? कारण म्याच लावली खास पहिली. अरे मसन्या, अरे हे काय केलं? अरे ती तुला काही श्राप देईल, काहीतरी करणी करल. अरे असं काय नसते काकू, ती काही करू शकत नाही. आणि ती एवढी जर भक्ती नसती ना तर तिनं माझं नाव पहिले सांगितलं असतं. हे ऐकल्यावर गजाच्या काकूच्या डोक्यात प्रकाश पडला. ती खुदकन हसली. गजालाही बरं वाटलं. आज चौथ्यांदा घर पुजल्या गेल्यामुळं पुरुष मंडळीनं बैठकीत एक ठराव घेतला की आता सर्वांनी गावात गस्त घालायचं, रात्री जागरण करायचं आणि जी बाई घरं पुजत असेल त्या बाईला पकडायचं. त्या ठरल्याप्रमाणे लोकांनी 5-5 जणांचा गट करून गावात गस्त घालायला सुरुवात केली. 4 दिवस झाले, 5 दिवस झाले, परंतु त्या बाईचा पत्ता नव्हता. गावातली पुरुष मंडळी कंटाळली आणि त्यांनी कोणीतरी घुसपट काढलं की आता मुलांना सांगा गस्त घालायला. तरुण मंडळी या गोष्टीचा विचार वाटच पाहत होते. तरुण मंडळींनाही तिला पकडायचंच होतं, की त्यांना पण सुद्धा उत्सुकता होती. त्यामुळं गजा आणि त्याचे मित्रमंडळी तयार झाले. परंतु त्या रात्रीच तयार झाले आणि रात्री सर्व सामसूम झाल्यावर सगळे मित्रमंडळी आपापल्या घरावर जाऊन झोपली. दुसऱ्या दिवशी लोकांना कळालं की ही मुलं गस्त न घालता झोपलेली आहेत. त्यामुळे सगळेजण तिला सगळ्या मुलांना बोलायला लागली, बाया कलकल करायला लागल्या. तेवढ्यात गजा तुकाराम बापूच्या कानाला लागला आणि त्यांना कानाला लागला आणि त्यांनी काहीतरी सांगितलं. तसेच <clears throat> Tukaram बापू जोराने म्हणाले, अरे हा, हे गजा सांगतो ते बरोबर आहे की, अहो आपण सगळेजण गस्त घालतोय म्हणल्यावर त्या बाईला पण ते माहीतच पडलं असेल की नाही, आता ती कसली घरं पुसती. हा, आता आपण एक काम करू, 8-15 दिवसानंतर गस्त घालायला सुरुवात करू. सगळ्यांना तुकाराम बापूंचा विचार पटला आणि सर्वजण आपापल्या घरी गेली. रात्री निवांत झोपली. त्याच रात्री 2 वाजता एक दरवाजा खडखरला. एक आकृती त्या दरवाजातून बाहेर आली. अंगावर ब्लँकेट, हातात परात, परातीत सामान आणि ती आकृती चालत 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 पुढे निघाली. ती बरोबर तुकाराम बापूंच्या घराजवळच येऊन थांबली. आकृतीनं कानोसा घेतला, इकडं तिकडं बघितलं, हातातलं सामान खाली ठेवलं, सामानाला ठेवून सामानाच्या आधारानं अगरबत्त्या पेटवल्या. तेवढ्यात तुकाराम बापूंच्या दारात जे निंबाचं झाड होतं त्यावर सळसळ झाली. आकृती दचकली, तिने इकडं तिकडं पाहिलं, परंतु वाऱ्याच्या झुडकनं पुन्हा ती भानावर आली आणि तिनं अगरबत्ती पेटवण्यासाठी माचीस पेटवली. त्याबरोबर निंबाच्या झाडावर कोणीतरी धपकन उडी मारली आणि त्या आकृतीला पकडलं आणि जोरानं बोंब ठोकली, अरे पकडली रे, पकडली, या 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 सगळे या. त्याबरोबर घरावरून 4-5 जणांनी त्याच्या मित्रांनी उड्या मारल्या आणि सगळ्यांनी त्या आकृतीला पकडलं. आकृती जीव तोडून त्यांच्या हातातून निसटायचा प्रयत्न करत होती, परंतु ते तिला जमेना. गजानं बोंब ठोकल्या ठोकल्या, आजूबाजूची 4-5 घरं उघडली गेली, त्या घरातली माणसं बाहेर आली, सगळ्यांच्या आवाजानं आणखी घरं उजळली गेली आणि सगळा गाव गोळा झाला.
तुकाराम बापू पुढे झाले. त्यांनी बघितलं की गजाच्या हातात अजूनही आकृती झटापट करते. जसं कडं निर्माण झालं तसं आकृतीला गजानं सोडून दिलं. सगळेजण गजाची स्तुती करत होते आणि त्या आकृतीला काही बाया माणसं शिवा देत होते. गजा स्वतःची स्तुती ऐकून त्याला मूठभर मांस खाल्ल्याचा भास होत होता. त्याला बरं वाटत होतं. सगळेजण त्या बाईला शिवाशाप देत असताना रेणुकाची नजर लक्ष्मीला त्या गर्दी शोधत होती. मात्र लक्ष्मीचा कुठं पत्ता नव्हता. त्याचबरोबर तुकाराम बापू पुढे झाले आणि त्यांनी ठसकन त्या आकृतीच्या डोक्यावरचं ब्लँकेट ओढलं आणि ब्लँकेट ओढल्याबरोबर सगळेजण चकित होऊन त्या आकृतीकडे बघायला लागले. गजाच्या कापडनंतर 10च्या 10 बोटं तोंडात घातली. तिला कळेच ना हे काय होतं. त्याचबरोबर गजाही पुढे झाला आणि त्यानं सुद्धा पाहिलं की ही आकृती कोण आहे. बाया माणसे सर्व कलकल करायला लागली. तुकाराम बापू पुढे झाले आणि म्हणाले, आता तू सांग, तू ही पूजा कशानं करतो, चप्पल का जोड्यानं? आकृती थरथर कापत होती. सखूबाईचं पितळ उघडं पडलं होतं. ती भयानक थरथर कापत गप्प उभी होती. धन्यवाद.
Sir, sir, sir.